Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये फरार असलेल्या 3 आरोपींपैकी दोघांना अटक केल्याची माहिती आहे. अन्य एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे असं देखील समजतंय. अगदी थोड्याच वेळात Beed पोलीस अधीक्षक पत्रकारांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. सातत्यानं या 3 आरोपींच्या अटकेची मागणी केली जात होती. ग्रामस्थ इतके आक्रमक झाले की थेट जलसमाधी आंदोलन त्यांनी केलं होतं आणि 10 दिवसांची मुदत दिलेली होती आणि त्या मुदतीच्या आत पोलिसांनी हे पाऊल उचललंय म्हणायला हरकत नाही. फरार 3 आरोपींपैकी दोघांना अटक केल्याची माहिती आहे आणि आणखी एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आहे त्यातला, असा आरोप आहे त्याच्यावर. त्याचबरोबर सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे नावाचा सुद्धा आरोपी आहे. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. उदय, काय या सगळ्या संदर्भातले तपशील Beed पोलिसांकडून मिळत आहेत आणि पत्रकार परिषद नेमकी कधी आहे पोलिसांची?
नक्कीच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणात 3 आरोपी फरार आहेत अद्याप. त्या 3 पैकी दोघांना हाती घेतल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे आणि आता उर्वरित एक आणखी अन्य एकाला देखील ताब्यात घेतलंय. एकंदरीतच प्रमुख आरोपींपैकी 2 आणि अन्य एक जण असे तिघांना आता ताब्यात घेतलंय पोलिसांनी. त्यामुळे या प्रकरणात मोठी ही अपडेट आहे आणि लवकरच या संदर्भातचा अधिकृत खुलासा पोलीस दलाच्या वतीने केला जाणार आहे. एकंदरीतच या खून प्रकरणातील आरोपींच्या अटकेसाठी सीआयडी असेल किंवा पोलीस असेल, तसेच राज्यभरातील पोलीस कामाला लागले होते. या 3 आरोपींना फरार देखील घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर गतीने कारवाई करत आता यापैकी दोघांना ताब्यात घेतल्याची माहिती आहे. लवकरच याबाबतचा खुलासा होणार आहे.
Beed पोलिसांची ही पत्रकार परिषद नेमकी उदय कधी असणार आहे?
नक्कीच पोलीस दलाच्या वतीने तसा संदेश देण्यात आला आहे. थोड्या वेळातच ही पत्रकार परिषद किंवा याबाबतची अधिकृत माहिती मिळू शकणार आहे.
जी, तेव्हा पुढचे तपशील तुमच्याकडून घेऊच उदय. धन्यवाद सध्या दिलेल्या माहितीसाठी.